राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी अमरावती महानगरपालिकेला शासनाच्या वित्त आयोगाचे अनुदान वितरित करण्याची मागणी केली आहे. अमरावती महानगरपालिका ही ड वर्ग दर्जा प्राप्त स्थानिक स्वराज्य संस्था असल्याने या महापालिकेला शासनाकडून कुठलाही निधी मिळत नाही. अमरावती महापालिकेचा केवळ मालमत्ता कर व बाजार परवाना हा एक उत्पन्नाचा मुख्य स्रोत असून अधिक 40 कोटींचे उत्पन्न होत आहे. अलीकडेच नवीन मालमत्तांचे सर्वेक्षण व बांधकामाची मोजणी करण्यात आल्याने मालमत्ता करात वाढ झाल्याने महापालिकेच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाली. मात्र मनपाचे अन्य आर्थिक स्रोत हे डबघाईस आल्याने मनपाचे आर्थिक नुकसान होत आहे. शासनाने जकात कर बंद करून LBT लागू केला, यातूनही महापालिकेच्या उत्पन्नात घट झाली आणि आता जीएसटी लागू केल्यानंतर शासनाकडून जीएसटी पोटी मिळणारं अनुदान हे मागील कराच्या तुलनेत कितीतरी पटीने कमी असल्याने महापालिकेची आर्थिक स्थिती खालावत चालली आहे. त्यामुळे अमरावती महानगरपालिकेला शासनाच्या वित्त आयोगाचे अनुदान वितरित करण्याची मागणी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनातून केली आहे. त्याचबरोबर अमरावती महानगरपालिकेला नगरोत्थान योजनेतून अनुदान वितरित होत असताना मनपाची आर्थिक स्थिती पाहता मनपा 30% हिस्सा देऊ शकत नाही. त्यामुळे नगरोत्थानचा निधी महानगरपालिकेला मिळू शकत नसल्याने महापालिकेचं मोठं नुकसान होऊन विकासात्मक बाबींची पूर्तता करताना अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे नगरोत्थान योजनेतील हिस्सा हा 30% ऐवजी 5% इतका करण्यात यावा, म्हणजेच महापालिकेला केवळ 5% भार उचलणं शक्य होणार असल्याने शासनाकडून नगरोत्थान योजनेअंतर्गत महापालिकेला अनुदान मिळेल व विकास कामे करणे सोयीचं होणार असल्याचं सुद्धा आमदार सुलभाताई खोडके यांनी सभागृहाला अवगत केलंय. त्याबरोबरच अमरावती महानगरपालिकेला शासनाच्या वित्त आयोगाकडून सुद्धा 5 वर्षांपासून अनुदान वितरित करण्यात न आल्याने शहरात कचरा व्यवस्थापन, सफाई, सांडपाणी व्यवस्था अशी कामे प्रभावित झाली आहेत. सध्या महापालिकेत कार्यकारी मंडळ नसल्याने वित्त आयोगाचे पैसे मिळणे दुरापास्त झालंय. याबाबत शासनाने पुढाकार घेऊन वित्त आयोगाचे अनुदान देण्यासंदर्भात शासनाने थोडी भूमिका घेण्याची गरज आहे असं त्या म्हणाल्या.
त्यासोबतच या ठिकाणी आपलं सांगत असता अमरावती महानगरपालिका ही ड वर्गाची आहे. महानगरपालिकेचं उत्पन्नाचं साधन फक्त टॅक्स वसुली आणि बाजार परवान्याच्या माध्यमातून आहे. आपण पहिले जकात करत होतो, नंतर LBT आली, नंतर GST आली आणि या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून महानगरपालिकेला जो काही पैसा मिळत होतो तो फार कमी मिळतो आहे आणि त्यामुळे फक्त टॅक्स वसुली, कारण मागच्या वर्षी या ठिकाणी सांगत असताना आमच्या इथं टॅक्स वसुली फक्त 40 कोटी होत होती, परंतु मागच्या वर्षी या ठिकाणी महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्ही घरांची मोजणी केली, त्या ठिकाणी बांधकामाची मोजणी केली, त्यामुळे या ठिकाणी महानगरपालिकेच्या टॅक्सच्या माध्यमातून उत्पन्न वाढलेलं आहे आणि त्यातून या ठिकाणी कामं चालू आहेत.
आहे का ना? मग कधी द्यायचं? नंतर. ठीक आहे, टाका कसं तरी त्यांच्या पक्षाच्या ह्याच्यात टाका.
परंतु या ठिकाणी वित्त विभागाच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षापासून महाराष्ट्र शासनाने अमरावती महानगरपालिकेला कुठलाही निधी दिलेला नाही आहे, तो शिल्लक आहे. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची की वित्त विभागातला जो काही पैसा शासनाकडे थकीत आहे तो सुद्धा महानगरपालिकेने आम्हाला द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते. कारण या ठिकाणी शहरीकरण खूप वाढत आहे, दिवसेंदिवस कॉलनी वाढत आहे. अमरावती शहराचं या ठिकाणी असणाऱ्या अनेक कॉलनी वाढत आहे, तिथले कामं त्या ठिकाणी होत नाही, म्हणून त्या ठिकाणी असणाऱ्या नागरिकांची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी शासनाने सुद्धा या ठिकाणी महानगरपालिकेला मदत करावी अशी या ठिकाणी विनंती करते. त्यासोबतच नगरोत्थानमधून या ठिकाणी DP जे अमरावती महानगरपालिकेचे जे DP रस्ते होते त्यासाठी शासनाने निधी दिला, परंतु तो निधी देत असताना त्याच्यामध्ये 30% महानगरपालिकेने भरावे असे सांगितले आहे. महानगरपालिकेचं उत्पन्नाचं कुठलं साधन नसल्यामुळे त्या ठिकाणी 30% महानगरपालिका या ठिकाणी ते भरू शकत नाही. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की ज्या ड वर्गाच्या महानगरपालिका आहे किंवा आमच्या अमरावती महानगरपालिकेची जी ड वर्गाची आहे त्यालासुद्धा आपण त्या ठिकाणी 30% फक्त 5% त्या ठिकाणी निधी महानगरपालिकेचा आणि उर्वरित निधी हा शासनाचा द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते की जेणेकरून हे DP रस्ते चांगले होतील आणि अमरावती शहरामध्ये जे काही DP रस्ते मंजूर आहेत ते सुद्धा होईल अशी या ठिकाणी आशा व्यक्त करते. त्यासोबतच दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे महानगरपालिकेच्या शाळा. माझ्या अमरावती विधानसभा मतदारसंघामध्ये महानगरपालिकेच्या शाळा आहे, त्या शाळेमध्ये 1000, 2000, 1500, 1200, 400, 500 असे विद्यार्थी आहे, परंतु त्या ठिकाणी असताना वर्गखोल्या ह्या शिकस्त झाल्या आणि त्या वर्ग ज्या शाळा काही बांधलेल्या आहेत त्या जर आपण बघितला तर जवळपास 1928 पासूनच्या काही शाळा आहेत आणि अशा 20 शाळा अशा आहे की त्या नवीन बांधण्याची गरज आहे. आणि आमच्या DPDCमधून नेहमीच म्हणते की आम्हाला आमच्या अमरावती महानगरपालिकेच्यासाठी शाळेसाठी जागा निधी उपलब्ध करून द्यावा, परंतु त्या ठिकाणी सांगितलं जातं की DPDCचा पैसा फक्त ग्रामीण भागातील शाळांसाठी, जिल्हा परिषदच्या शाळेसाठी दिल्या जाते, महानगरपालिकेच्या शाळेसाठी दिला जात नाही. म्हणून मला शासनाला विनंती करायची आहे की ज्या काही आमच्यावर 20 शाळा अशा आहे की शिकस्त झाले आणि त्याला 100-100 वर्ष पूर्ण होत आहे, अशा शाळेला सुद्धा आपण निधी उपलब्ध करून द्यावा, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या आयुष्याला किंवा त्यांच्या जीवाला धोका होणार नाही आणि चांगले विद्यार्थी घडतील यासाठी शासनाने विचार करावा.
तुम्ही बोला. अबू आझमीला देतो, मग तुम्हाला देतो.
त्यासोबतच विद्यार्थ्यांची संख्या जास्त असल्यामुळे त्या ठिकाणी शिकस्त झालेल्या अनेक शाळेच्या रूम्स आहेत त्यासुद्धा शिकस्त झाल्या, त्यासुद्धा बांधण्यासाठी शासनाने निधी उपलब्ध करून द्यावा.
अबू आझमी, ह्याच्यानंतर अबू आझमी, मग तुम्ही.
त्यासोबतच काही शाळा अशा आहे की त्या शाळेच्या ठिकाणी शौचालय नाही आहे, महानगरपालिका बांधू शकत नाही आहे.
हा ठीक आहे,
आपण म्हणतोय की प्रत्येक शाळामध्ये पाण्याची व्यवस्था आणि शौचालयाची व्यवस्था असली पाहिजे, म्हणून मला शासनाला विनंती करायची की त्या ठिकाणी 17 शाळा अशा आहे आमच्या महानगरपालिकेच्या की त्या ठिकाणी शौचालयाचं बांधकाम करायचं आहे, म्हणून असा आम्ही महानगरपालिकेच्या माध्यमातून शाळेच्या माध्यमातून आम्ही प्रस्ताव तयार केलेला आहे, तो मी शासनाकडे पाठवते. आणि त्यासोबतच शासनाने या ठिकाणी या आमच्या अमरावती महानगरपालिकेच्या शाळेसाठी निधी उपलब्ध करून द्यावा की जेणेकरून विद्यार्थ्यांना बसण्याची व्यवस्था होईल, चांगले शिक्षण घेण्याची व्यवस्था होईल आणि चांगले विद्यार्थी घडतील अशी मला या ठिकाणी आशा व्यक्त करावी वाटते. त्यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंगणवाडीचा आपण प्रस्ताव करतो आणि अंगणवाडीची परिस्थिती तीच आहे की या ठिकाणी आपण DPDCमधून पैसे मागायला गेले जिल्ह्यामध्ये तर त्या ठिकाणी सांगते की जिल्हा परिषदच्या ज्या ग्रामीण भागातल्या अंगणवाडी त्यांनाच पैसे देत आहे, शहरी भागातल्या अंगणवाडींना पैसे देत नाही आहे, देता येत नाही. परंतु महानगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे, परंतु अंगणवाडीच्या त्या ठिकाणी शाळा बांधल्या जात नाही, निधी दिला जात नाही. म्हणून मला या ठिकाणी शासनाला विनंती करायची आहे की या ठिकाणी ज्या काही अंगणवाडीचा प्रस्ताव आमच्या अमरावती, माझ्या अमरावती मतदारसंघापासून ज्या दिला आहे त्यासाठी मी तसं शासनाला पत्र देते, तर त्या ठिकाणी त्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी या ठिकाणी विनंती करते.